नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन तलाव या ठिकाणी आहोत. यासोबत आत्ता आपल्यासोबत तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे नगराध्यक्ष संतोषभाऊ दाभाडे तसेच नगर परिषदचे कर्मचारीसुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
आपला प्रयत्न हा मोठा बदल घडू शकतो. भगत साहेब, यानंतर आपल्याला मार्गदर्शन करणार आहे तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे प्रथम नागरिक आणि विद्यमान नगराध्यक्ष संतोषभाऊ दाभाडे पाटील.
भारत अभियान माझी वसुंधरा अभियान या अंतर्गत आज आपल्या राजमाता जिजाऊ आईसाहेबांचा जयंती तसेच स्वामी विवेकानंदांची जयंतीच्या निमित्ताने आपण ह्या तळ्यावरती स्वच्छता मोहीम राबवत असताना उपस्थित असलेले तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे नगरसेवक निखिलजी भगत तसेच नगरसेवक चिरागजी खांडगे, बाळसकरताई, युवा मॅडम, राठोड मॅडम, उपस्थित रोटरी क्लबचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरपालिकेचे आणि कर्मचारी आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, माझ्या आधीच्या वक्त्यांनी आपण काय काय केलं पाहिजे, काय करायला हवं हे या ठिकाणी सांगत असताना, या तळ्याची माहिती देत असताना या ठिकाणी काय काय होतंय हे देखील सांगितलं. ज्या काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, संध्याकाळचं विशेषतः या ठिकाणी लक्ष देण्याची गरज या ठिकाणी आहे. मी ज्यावेळेस मागच्या वेळी CO साहेब आम्ही सगळे आलो होतो त्यावेळेस या ठिकाणी टू व्हीलरची खूप ये जा होत होती, म्हणून पहिल्यांदा आम्ही त्या ठिकाणी गेट लावले. त्यामुळे आता टू व्हीलर एकही या ठिकाणी येत नाही, फोर व्हीलर देखील या ठिकाणी येत नाही आणि तळ्याच्या आजूबाजूला आम्ही चर खणलेले आहेत, त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत कुठली टू व्हीलर इथे येणार नाही. उद्याच्या काळामध्ये आम्ही आता पोलीस स्टेशनशी संपर्क साधून संध्याकाळच्या वेळेमध्ये जे काय इथं ठिल्लारपणा चालतो तो सुद्धा आम्ही बंद करणार आहोत. त्यामुळं जे कोण आता मॅडम तुमच्या माध्यमातून सांगतो, जे कोण इथं ठिल्लागिरी करत असेल त्यांना मी आत्ताच सांगतो, उद्या आजपासून जर तुम्ही कुठे इथं दिसलात तर तुमच्यावरती केस केली जाईल, तुम्हाला कुठली हायगा आम्ही या ठिकाणी करणार नाही. त्यामुळं आपल्या सगळ्यांची जबाबदारी की स्वच्छ तळेगाव सुंदर तळेगाव हे करत असताना आपल्याला माहिती आहे की स्वामी विवेकानंद हे ज्यावेळेस शिकागोवरून आले त्यावेळेस पहिले ते भारतात उतरल्यानंतर पहिले आपल्या माती त्यांनी घेतली आणि कपाळाला लावली. त्याच्यानंतर आई जिजाऊ साहेबांनी देखील या धर्तीसाठी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांना त्या ठिकाणी त्यांनी तयार केलं. आज हे सगळे जी जुनी जी हे आहेत त्यांनी या धर्तीसाठी खऱ्या अर्थानं काम केलेलं आहे. आणि आपण जर हे स्वच्छ ठेवलं, हे सुंदर ठेवलं, आपण भारत माता की जय मगाशी घोषणा दिली, आपण ह्या धरतीला माता समजतो आणि याची स्वच्छता आपण जर इथंच काही काम थुकलं, काही कचरा टाकला तर ते आपण माता म्हणतो आणि तिथं आपण घाण करतो. तर आपलंही सगळ्यांची जबाबदारी आपल्या आसपास कुठल्या अशा गोष्टी घडू नयेत. आपण जर कोण असं काय करत असेल तर त्याला प्रेमाने सांगा की आपलं तळेगाव असेल, आपला परिसर असेल, हा स्वच्छ राहिला पाहिजे. मी आता अधिक नाही बोलणार. मगाशी आता रोटरी क्लबनी सांगितलं की तिथं पावसाळ्यामध्ये चिखल होतोय, तर मॅडम तिथं मगाशी त्यांना सांगितले आपले पेविंग ब्लॉक पडले, पहिले इथं आणून देऊन टाका त्यांना, ते जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही त्या ठिकाणी लावून घ्या. अजून ज्या काय तुम्हाला इथं जे काय आवश्यक असेल, ज्या सूचना मगाशी तिथे सांगितल्यात, आता ह्या तळ्याच्या विषयी थोडंसं अडचण आहे, तर ती पुढील काळामध्ये दूर होईल. आणि हे तळं आपण खूप सुंदर असं तळं करणार आहोत. हायवे जवळ आहे, त्यामुळे इथं खूप काही आपल्याला करू शकतो. काही गोष्टी कालांतराने आपण करू. तर आता जास्त वेळ घेणार नाही, खूप उशीर झालेला आहे. आपण सगळ्या विद्यार्थ्यांना एक सूचना आहे, विद्यार्थ्यांनी खाली कुठे उतरायचं नाहीये, लक्षात घ्या बरं का. विद्यार्थी खाली या रस्त्याच्या खाली कुठलाही विद्यार्थी उतरणार नाही. रस्त्यावरती जे काय असेल स्वच्छता ही विद्यार्थ्यांनी करायची, सगळ्या शिक्षकांनी लक्षात घ्या. कुठलाही विद्यार्थी खाली उतरू देऊ नका. आणि काही आपले जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत बरं का मॅडम, आपण काही खाली असं लक्ष ठेवू जरा, म्हणजे कोण विद्यार्थी जाणार नाही खाली, याची एक दक्षता घ्या. आणि बाकीचे जे कर्मचारी आहेत त्यांनी खाली उतरून जे काय कचरा असेल तो जमा करून लवकरात लवकर आपण हे करू. असंच सहकार्य पुढील काळामध्ये ठेवा. आणि ही मोहीम आज घेतली असं नाहीये, ही सुरुवात आहे, इथं आपण कायम करणार आहोत. त्यामुळं सगळ्यांनी स्वच्छता आणि इथले आता दुसरा एक भाग असा, मागे श्री मेहतेशी आणि चिरागशी बोलणं झालं, या ठिकाणी जवळपास 1001 लोक रोज फिरायला येत असतात. याची एक आपण नोंद करणार आहोत. तिथं आता जी दुकान आहे त्या दुकानावरती आपण एक वही ठेवणार आहोत, तिथं सगळ्यांची नंबर आणि नाव असं लिहिलं जाणार आहे. पुढील काळामध्ये त्यांना देखील याच्यामध्ये सहभागी घ्यायचं, त्यांनी सहभाग घ्यायचा आहे. आणि सहभाग घेत असताना त्यांची एक समिती आपण स्थापन करणार आहोत. ती समिती आणि नगरपालिका असं मिळून आपण या ठिकाणची जी काय स्वच्छता असेल किंवा ज्या काय अडचणी असतील, ज्या काय आवश्यकता, जे काय नगरपालिकेकडनं अपेक्षा असतील ते पूर्ण करण्याचं काम आपण पुढील काळामध्ये करणार आहोत. तरी मी सर्वजण या ठिकाणी आले, सर्वांचं मी स्वागत करतो आणि आपण आता स्वच्छता मोहीम चालू करू. धन्यवाद.